माजी विद्यार्थिनी स्नेह मेळावा सन 2008 10th batch म्हणल्यावर आमची किती बॅच म्हणावं लागेल? 2005. गेट टुगेदर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ, सर्व आदरणीय, सर्व माझे आदरणीय सहकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, येथे माझ्या समोर बसलेले सर्व माझे प्रिय आवडते विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, मी जास्त काही बोलणार नाही. थोड्या या शाळेविषयी आठवणी सांगतो. 98, 6/7/1998 रोजी आम्ही दोघेही एकाच दिवशी हजर झालो आपल्या उकरगावला शिक्षक म्हणून. हा, म्हणजे तुम्ही पहिलीला, ओके. आणि शाळा होती खाली, दोनच खोल्या. मग आम्हाला हेडमास्तर होते कुलकर्णी सर, तर तुम्ही ते आपल्या ह्याच्यामध्ये बघितलं असेल, खूप ते आता थकले, त्यामुळे ते आले नाही. तर मग आम्ही, आणि घाण लई होती, तुम्हाला माहित आहे, तुम्हाला कळते का नाही किती घाण? आम्हाला कळते, तुम्ही पहिलीला होता ना. मग आम्ही जेवायला ह्याला जायचो भारुगुडकीला, वास यायचा ना. आता स्वच्छतागृह झाले आता प्रत्येक गावामध्ये. मग कुलकर्णी सर हेडमास्तर आणि गुरुजी होते, सायकलवर येत होते बघा सावरगाव. मग वाडीकर सर आम्ही असं. मग कुलकर्णी सर म्हणले, आपल्यावर आपल्या सातवीचं परेश शाळा आहे, आम्हाला माहित होतं. म्हणलं आता हे सातवीपासून शाळा म्हणल्यावर दोनच खोल्या दिसल्या, सात वर्ग भरवायचे कुठं, आम्हाला काय माहिती. मग आमचे हेडमास्तर साहेब कुलकर्णी सर म्हणले, वरी दोन खोल्या आहेत का? मग आला, बघितलं हळूहळू. मग गावात चर्चा केली, जयसिंगाप्पा होते त्यावेळेस, आणि मग सगळी शाळा वरी आणली. त्यावेळेस पहिल्या बॅचची विद्यार्थिनी ही सोनी, पहिल्या बॅचची विद्यार्थिनी 98ला सातवीला होती. मग दोन खोल्या, सात वर्ग बसवायचे, विद्यार्थी होते जवळजवळ बघा 230 काहीतरी विद्यार्थी होते पहिल्या बॅचला. आणि हे सातवीपर्यंत शाळा उघडण्याचं संपूर्ण श्रेय आज जे तुमच्या गावातले विद्यार्थी शिकतायत ते कुलकर्णी सरांचं आहे. ते नाही की या ठिकाणी सावरगाव नाही, परंतु त्यांचं पूर्ण श्रेय आहे. त्याने शाळा काढली, ते सांगत होते, मी 10 रुपये शेकड्यानं पैसे काढले म्हणून शाळा काढायला सांगितलं आम्हाला बोलत बोलत. मग अशा पद्धतीनं मग त्याच्यानंतर 10व्या महिन्यामध्ये आम्ही गुरुजी किती, वर्ग 7, मी, वाडीकर सर, कुलकर्णी सर, आडे गुरुजी, चौघ जण, चौघ जण, वर्ग 7, शिकवायचं कसं? पोरं 230. मग एक जागा रिकामी होती, ती इथून 500 वर्ष गेलते बघा.
मग सूर्यवंशी सर येणार आहेत, येणार आहेत, येणार आहेत म्हणायचे. आम्हाला चंद्रवंशी असो की सूर्यवंशी असो, आम्हाला गुरुजी द्या. तिथं जाऊन भांडायचे ऑफिसला. मग सूर्यवंशी सर आले. अशा पद्धतीने आमचा या ठिकाणी प्रवास चालू झाला. आणि आम्हाला त्यावेळेस मला काहीच काम नव्हतं ना, आम्हाला नवीन नोकरी लागलेली, पूर्ण वेळ शाळा, काहीच नाही काम, शाळेतच काम होतं. शिकविणं आणि शिकविणं, शाळेचे खेळ. आणि माझ्या आवडीचा खेळ तुम्हाला माहित आहे कोणता? क्रिकेट. आम्हाला 2:30 वाजले की कधी 2:30 वाजले मला वाटायचं, कारण मी जरी गुरुजी झालो असतो तर कितव्या वर्षी झालो? 21व्या वर्षी, म्हणजे पोरगच की त्यावेळेस. आता तुम्ही आहेत तसे खेळायची आवड. अशा पद्धतीने हा प्रवास झाला. मग इथं आल्यानंतर ह्या रूमा आल्या, सगळं व्यवस्थित शाळा झाली. मग आल्यानंतर या ठिकाणी पहिल्या वर्षी माझ्याकडे इंग्रजी आणि गणित दिलं. वाडीकर सर मराठी आणि कोणता तरी दुसरा विषय शिकवत असतील. मराठी मला पक्क आठवत आहे, कारण ते तरवटा आला बाबा, तरवटा, हा तरवटा पलीकडल्या पायावर. आणि मी तुम्हाला माहिती आहे, मी कुठं मारत होतो ते, मी ते सांगायची गरज नाही. हा, आणि त्याच्यानंतर पुन्हा दिवस घेत जात घेत घेत राहिले. पुन्हा चव्हाण सर आले. पुन्हा आपल्या पदवीधरचं पद निर्माण झालं. एक 6वी 7वी 8वीला एक पद असते, ग्रॅज्युएट टीचर म्हणून आता म्हणते त्याला. मग आरसरे सर आले. अशा पद्धतीने हा आपल्या शाळेचा प्रवास झाला. आणि मी एकंदरीत या ठिकाणी 21 वर्षे राहिलो. मी शिकविलेल्या पोराचे लेकरच पुन्हा मी शिकविले, 6वीपर्यंत आले. मी शिकविलेल्या मुलांचे मुलं मुली 5वी 6वीला आले, तोपर्यंत राहिलो आणि नंतर बदली झाली. परंतु आणि माझ्याकडे इंग्रजी दिलं नवीन, मी बी काही इंग्रजी तेवढा हुशार नाही. इंग्रजी मला घरी ते शब्द सगळे द्यायचे पाठ राहिले. मी बी तुमच्यासारखा खेड्यातला गुरुजी झालो, खेड्यातलाच आहे की. मग मला इंग्रजी तेवढी येत नव्हती. मग दुबे गुरुजी आले नंतर, मग ते येऊन बसायचे वर्गामध्ये, हे काय शिकवायलंय काय नाही. मग मला असं घाबरायचं मी. आता कसं तुम्ही लट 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 पाय कापू राहिले तसं अशामुळे पाय कापायचे. पण मी तुम्हाला दाखवीत नव्हतो, नाही दाखवीत नव्हतो. आणि तुमच्या जर मी भ्यालो म्हणून दाखवतो, मग तुम्ही मला काय भेट होता, भेटच नव्हता, म्हणून मी दाखवीतच नव्हतो. आणि दुसरं आता सांगतो, दुसरी बाजू. कोणताच गुरुजी असा नाही की एखाद्याच्या मुलाला किंवा विद्यार्थ्याला जाणीवपूर्वक मारतो. आता वाडीकर सरचं मारणं असत, आमचं मारणं असत, फक्त एकच उद्देश असते, गोडीनं करणार तर माराच्या भ्यावानं तरी करतील, अभ्यास करतील. कारण आपण शिव इथं जवळचे होता, तुमच्या वडिलांच्या बऱ्याचशा पुन्हा ओळखी झाल्या, पहिल्याच्या काही ओळखी होत्या. आमची शेती तर जवळच असल्यामुळे उंबरगाव भालकुंजीच्या आधीच थोड्या त्या तुमच्या वडिलांच्या जवळच्या नातेवाईकाच्या ओळखी होत्या, त्याच्यावरून काहीच वाटायचं नाही मारायला. वाडीकर गुरुजी, नरवटवाडीची पलीकडून मी अलीकडचा, तर आम्हाला मारायला तुम्हाला काहीच भी वाटलं नाही. आणि त्यावेळेस मारायचं काही नव्हतं, पुन्हा शासनानं बंधनं टाकले. आता
पण असं झालो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम भाग होण्याचं मला सौभाग्य भेटलं. सर्व या 2008च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. आपल्या गावामधला ह्याच्यानंतर अनेक होतील, पण पहिल्याचा जो मान असतो तो तुमच्या बॅचला मिळाला, याबद्दल आपण स्वतःच या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करूया.